सामाजिक कार्यात कायम सक्रिय असणारे मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा अध्यक्ष संतोष पवार यांनी पत्रकार परिषदेत केली. ते म्हणाले, अनेक वर्ष मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कार्य करतोय. मागच्या विधानसभेला काही उमेदवारांना मदत केली. अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर आणि उत्तर सोलापूर भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न यावर आवाज उठवला. समस्या खूप व्यापक आहेत. शहरी भागातील हद्दवाढ अनेक प्रश्न आहेत. शहरी भागात कुणी वाली नाही का? इथले प्रश्न बघितले तर फार वाईट वाटले. बारामतीने जितकी पदे भूषवली ती सर्व सोलापूरने भूषवली. मग सोलापूरचा बारामतीसारखा विकास का झाला नाही? आपल्या विमानतळाचे उद्घाटन म्हणजे भीक दिल्यासारखे झाले. माजी खासदाराला घेऊन उद्घाटन केले. सर्व लोकप्रतिनिधी का उपस्थित नव्हते? म्हणूनच राजकीय इच्छाशक्ती नसल्याने सोलापूरचा विकास खुंटलाय असा आरोप करत मार्ग फाउंडेशन येणारी विधानसभा, येणारी महापालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवणार अशी घोषणा मार्ग फाउंडेशनचे अध्यक्ष संतोष पवार यांनी केली. राष्ट्रवादी काँग्रेसकडून तिकीट आणण्यासाठी शंभर टक्के मी प्रयत्नशील आहे असेही त्यांनी सांगितलं.
राजकारणाची हिस्ट्री करून सोलापूरच्या राजकारणातली तीस तीस पदं तीस तीस घरातली घुसवल्या कारणाने सोलापूरची प्रगती खुंटलेली आहे, हे मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. म्हणून मी संतोष पवार आज घोषित करतोय की येणारी विधानसभा, येणारी महानगरपालिका, येणाऱ्या पंचायत समिती, येणाऱ्या जिल्हा परिषद हे सगळ्या मार्ग फाउंडेशन कडून एखाद्या राजकीय पक्षाच्या पाठबळावर अक्कलकोट तालुका, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर आणि सोलापूर महानगरपालिकेतल्या सगळ्या सीटा आमच्याकडनं लढवल्या जातील. आणि आजपासून मी घोषणा करतो की मार्ग फाउंडेशन संस्था आणि मार्ग फाउंडेशनचे पदाधिकारी हे आणि त्याच्या व्यतिरिक्त जे समाज काम कार्य करत असतात सोलापूर जिल्ह्यातले आणि तालुक्यातले लोक, त्यांनी आमच्याशी जुडावं आणि राजकारणामध्ये सक्रिय व्हावं अशी मी सगळ्यांना घोषणा करतो. Thank you. आपण शंभर टक्के येत्या अकरा तारखेपर्यंत आपण चिन्ह तुम्हाला शंभर विधानसभा लढणार हे फिक्स चिन्ह तुम्हाला दहा अकरा तारखेच्या आसपास सांगत कळेल.
कोणत्या पक्षात? कारण आपण मध्यंतरी शरद
राजकीय सॉरी बोला सर.
मध्यंतरी आपण शरद पवारांना भेटला, महाविकास आघाडीच्या संपर्कात आहात, त्यांच्यावर तुम्ही आहे.
शंभर टक्के मी प्रयत्नशील आहे, शंभर टक्के मी प्रयत्नशील आहे. मी पुणे शहरचा अध्यक्ष होतो दोन हजार दहा ते चौदा राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचा, आणि आताच मला एक त्यांच्याकडनं पत्र मिळालं, ते सांगू आता सांगणार नाही मी, तर त्यांची मे बी उद्या मला ते नियुक्तीपत्र मिळेल, let's see. पण माझं आणि पवार फॅमिलीचं पुण्यात असल्या कारणाने बरेचसे आहेत संबंध आहेत आणि मी पक्षात बऱ्यापैकी काम केलेलं आहे. शंभर टक्के तुम्हाला दहा ते अकरा तारखेपर्यंत चिन्ह कळेल.
एक सगळ्यात महत्वाचं, मी निर्णय घेतो हे महत्वाचं आहे मतदारसंघासाठी स्पेसिफिक. आणि माझी एक हे आहे की माझं सत्तर टक्के काम हे मतदारसंघात झालेलं आहे. सत्तर टक्के काम हे माझ्या मतदारसंघात झालेलं आहे. फक्त माझ्या विचारसरणीचा एखादा पक्ष मला तिकीट दिलं किंवा त्या विचारसरणीच्या पक्षाची तिकीट मिळाली तर मला शंभर टक्के ह्या विषयाची परीक्षा घ्यायला मला आवडेल.
मी हेच म्हटलं, मतदारसंघाचा कौल असा आहे की आता चौदा गावावर आम्ही उमेदवारी निश्चित करणार नाही. चौदा गावाचा उमेदवार मी कशा अर्थी बोलतोय लक्षात घ्या.
लक्षात आलं लक्षात आलं लक्षात आलं साहेब.
तर ह्याच्यामध्ये असा जर का निर्णय असेल तर तुम्ही निवडलेला पक्ष हा कुठेतरी.
असं असं होणार नाही. जे आपण निवडतो तो पक्ष फक्त एका तालुक्याप्रती किंवा चौदा गावापुरती मर्यादित नाहीये, ते विचार महाराष्ट्राचे आणि देशाचे आहेत. तर शंभर टक्के चौदा गावांचा तर आपण ते कन्वर्ट करूच, पण आपण जो पक्ष निवडू तो पूर्ण राज्यभर त्याची विचारसरणी असेल अशा पक्षात आपण शंभर टक्के दहा अकरा तारखेला तुम्हाला घोषणा करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.